ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीमधनं विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात करण्यात आलंय. यावेळी प्रभागाचे माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी प्रभागामधील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या आमदार सीमाताई यांना सांगितल्या आहेत. यावेळी सीमाताई यांनी आपल्या आमदार निधीमधनं कारगिल चौक येथील दलित वस्तीमध्ये वाचनालय बांधणं, चुंचाळे गाव येथील सम्राट अशोकनगर परिसरामध्ये रस्ते काँक्रिटीकरण करणं तसेच कारगिल चौक येथील दलित वस्तीमध्ये वाचनालय बांधणं या कामांना मंजुरी दिली आहे. या कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झालाय. यावेळी चुंचाळे परिसरामधील अशोकनगर परिसर, दत्तनगर परिसर, कारगिल चौक इथे आमदार सीमाताई यांच्या हस्ते श्रीफळ फोडून आणि कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर आयोजकांकडनं ठेवण्यात आलेल्या सत्कार समारंभात सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांची पूजा करून हार घालण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक राकेश दोंदे, माजी नगरसेविका कावेरीताई घुगे, लक्ष्मीताई हिरे तसेच राहुल गणोरे, ज्योती कुवर, रामदास दातीर, प्रियंकाताई दोंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा आयोजकांकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. नाशिक पश्चिम मतदारसंघात आमदार सौ सीमाताई हिरे यांनी विकास कामांचा धडाकाच लावलाय. मतदारसंघामधील विविध समस्या सोडवण्यासाठी त्या नेहमीच कटिबद्ध असतात. प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील या कामांसाठी त्यांच्या निधीमधनं भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी राहुल राऊत तसेच मंगेश कोतकर, भारत खंडागळे, भीमराव चरपे तसेच बाबूराव दातीर, विश्वास सावंत, रीताताई भोकरे, वर्षा कटारे, प्रीती शृंगारे, योगिता गांगुर्डे तसेच यशोधरा महिला मंडळ याचबरोबर प्रभागामधील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, बालगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डांबरीकरण पण नाही, डांबरीकरण केलं तरी पावसाळ्यात परत खड्डे पडले, काही ना काही परत तुमच्या तक्रारी येणार. परंतु पंचवीस वर्षाचं काम हे आता आपलं पूर्ण होणार आहे आणि त्याच्यासाठी जवळपास साडेपाच कोटी निधी आपल्या या तिन्ही कामांना उपलब्ध करून दिलेला आहे. मी शासनाचं मनापासून आभार मानते. आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो ते गिरीश भाऊ महाजन, असे सर्व आमचे वरिष्ठ नेते हे सुद्धा वेळोवेळी आपण ज्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो ते पूर्ण करण्यासाठी त्यांचीही मदत असते, त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या या दत्तनगरमध्ये रस्त्याचं काम यापूर्वी राकेश भाऊंनी केलेलं होतं, अजिबात रस्ते नव्हते. खरं तर हा परिसर नवीन वाढणारा आहे, चुंचाळे हा परिसर रोज नव्याने वाढतोय आणि त्यामुळे आपल्याला कायम असं वाटत असेल आपल्या इथे रस्ते झाले पाहिजे, पाणी आलं पाहिजे, लाईट लागले पाहिजे, या मूलभूत समस्या आहेत. परंतु ज्या ज्या वेळेला नवीन भाग वाढत चालतो त्या त्या वेळेला तेवढ्या प्रमाणात आपल्या या कामा कामं होणं हे सुद्धा आपल्याला अपेक्षित असतं. परंतु आपण बघितलं असेल की तीन वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका या लांबलेल्या आहेत आणि त्यामुळे तरीसुद्धा निधी असो किंवा नसो तरीसुद्धा आपण लोकांमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेऊन काम करत राहणं हे मुख्य काम हे आमच्या राकेश भाऊचं आहे. आणि त्यामुळे आज आपण बघाल की अंबडमध्ये खूप मोठं दशक्रिया विधीचं शेड, तिथले रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण, हे मोठ्या प्रमाणात कामं हे आपल्या मतदारसंघात आणण्यासाठी त्यांचा खूप आग्रह असतो आणि सतत मग त्याकरता कागदपत्र पुरवणं किंवा त्या कामांचा पाठपुरावा करणं हे सतत राकेश भाऊ करत असतात. विकास कामं हे होत असतात, रस्ते, लाईट, पाणी, गटर हे काम आपले नेहमीचे आहेत, परंतु करोनाच्या काळात सुद्धा त्यांनी.
तुम्ही सगळे ही खरी ताकद ताईंनी दिली आहे. आणि हे जे दत्तनगरची जी डेव्हलपमेंट झाली आतापर्यंत दत्तनगर परिसरात असेल, चिंचोळा असेल, घरकुल असेल, ह्या दलित वस्तीमध्ये सर्वात जास्त निधी ताईंनी आपल्याला आतापर्यंत चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि त्याच्यात आजचं जे भूमिपूजन झालं त्या भूमिपूजनात साडेपाच कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे आपल्याला आणि ते काम त्वरित चालू होईल. आणि आपली ही जी कामगार वर्गाची वस्ती आहे, दलित वस्ती आहे, ह्या ठिकाणी फक्त आणि फक्त सीमाताई, एकच नारी सप्पे भारी. सीमाताईंमुळे ही ताकद मिळाली तुमच्या भावाला आणि आज तुमचा भाऊ हे काम करू शकला. ही सीमाताईंचे आशीर्वाद आहे, त्यांची ताकद आहे माझ्या मागे. आणि बऱ्याच आपण बघतो मतदारसंघात काम करत असताना प्रतिनिधीला जेव्हा इलेक्शन लागतं, जेव्हा जो काही त्रास होतो, जे काही विरोधकांचा त्रास होतो, त्या त्रासाला न जुमानता न घाबरता हा राकेश जोंधे एकटा अंबडगावातून ताईंसोबत मागे उभा होता, आजही उभा आहे, या पुढे पण उभा राहील. मी ताईंना या बुद्ध वेळात मी.
पासून आपण बघत असाल या दत्तनगरची परिस्थिती काय होती. जेव्हापासनं राकेश नाना नगरसेवक झाले आणि आपल्या दत्तनगरची परिस्थिती बदलली.
खरं तर बोलला पाणी नव्हतं प्यायला, चालायला रस्ते नव्हते, स्ट्रीट लाईट नव्हती, कुठली शाळा नव्हती. परंतु या परिस्थितीमध्ये सीमाताईंनी आणि राकेश नानांनी अत्यंत प्रयत्न करून आपल्या परिसरामध्ये अत्यंत असे विकासाची धुरा उडवली. आज देखील या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून आपण या ठिकाणी एक मागणी होती, ती मागणीला देखील आज पूर्तता झाली आहे. या ठिकाणी दत्तनगर परिसरामध्ये तो मतदारसंघ ताईच्या हद्दीत येत नाही, परंतु त्यांचे मतदार या ठिकाणी राहत असताना त्यांनी एक प्रयत्न केला आणि आपल्याला लाखो रुपयाचे नाही तर कोटी रुपयाचे निधी आपल्याला उपलब्ध करून या ठिकाणी काम करण्याचे प्रयत्न केले. ताई, तुमचं अतूट प्रेम आणि नानांचे प्रयत्न या देखील या प्रभागाला वावगं ठरणार नाही. नाना, करावं तितकं कौतुक तुमचं फार कमी आहात या ठिकाणी.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.